तर भावांनो बहिणींनो आलो कामावून घरी. आले आले काय झालं की आंघोळ केली जरा मस्तपैकी, गरम गरम पाणी लावलं होतं आपलं गिझरला, गरम पाण्याने मस्तपैकी आंघोळ केली, जरा डोक्याला तेल फिल लावलं उलसक, संध्याकाळी जरा चचा चकाचक झालो. काय दिवसभर काम करायचं तिकडं, गोण्या उचलायच्या आणि मग काय होतं की येताना तिथं काय हातपाय धुतलं तरी काय थोडंसं अंगाचं सगळं काय म्हणजे जे कांद्याची माती ही ती सगळे अंगाव डोक्यात आणि हिन तीन, त्याच्यामुळं काय करावं लागतं, आलं की पहिलं कामाचे कपडे काढावं लागतात आणि आंघोळ करावं लागते लगेच. तरी काय पुरी बसल्या होत्या, मोबाईल चार्जिंग लावला की लगेच टी व्ही लावून बसल्या होत्या. आता उद्या कसं आहे अभ्यास अभ्यास, ठीक आता एक अभ्यास करायला लागली तिकडं, हिचा तर अभ्यास झाला आहे, तसं काय नाही. पण चला भाऊ ना बहिण बायकोचं काय चाललंय बघू आपण. आता आल्या आल्या तर काय मला आंघोळ फिंघोळ करायचं, त्याच्यामुळे जरा माझा बराच टाईम गेला, अर्धा तास झाला मी आलेलो. काय पोरीचं चाललाय अभ्यास, अपूर्वाचा अभ्यास चाललाय. जरा शाळेवर लक्ष द्यायचं, अभ्यास करायचा होय. हा आता जायचं तर काय तुम्हाला तर माहिती बाबा ना, घरी नसतोय, कामाला जातो आपलं. थंडी गाठा गोठ्याची खिडकी लावून घेतली ना, ठीक आहे. स्वयंपाक करून ठेवलाय पोरीनी, वांग्याचं कालवण बटाटा टाकलं त्यात, पापड वाजले बाबा. आता पिलू मला म्हणले होते जेवायचं का पप्पा, पण म्हणलं नाही थांब जरा गडीभर, आता मला कसं आहे आता कामावर तिकडे जात असल्यामुळे कसं व्हिडिओ बनवायला काय टायमिंग मिळत नाही. म्हणलं आल्या आल्या कसं आहे बाबा बहिणीला व्हिडिओ टाकू दे एक एक तर आता दोन दिवस झाला ना तुम्हाला व्हिडिओ नाही टाकल्याला, पण चला आज म्हणलं खून तर म्हणलं एवढी आता दिसत नाही बरं का पहिल्यासारखं, जरा बरं दिसतंय म्हणायचं आहे का नाही, पण दिसतंय डायरेक्ट अशी खून, कालांतराने बुजून जाईल ही. आता एका ताईने मला ती क्रीम वापरायला सांगितली होती त्याच्यावर, पण ती क्रीम काय मी वापरली नाही. काय होतं की त्याचं ध्यानच राहत नाही लावायचं, ही जखम म्हणले राहणार नाही, एकदम क्लिअर होईल. पण कसं आहे वर वन आहे ना वन, तो राहणार असे, तो काय जाणार नाही, ही अशी खून डायरेक्ट नाही का, पोलीस मारली ना डायरेक्टच. बरं चला जाऊ द्या, बायकोचं चाललंय काय बघू आपण.
तुझसे मिली मैं दीवानी.
आता तुम्हाला तर माहिती बाबा ना आपलं म्हणजे आवडतं म्हणलं तर वांग बटाट हा आणि तोच बेत केलाय. काय काय काय
बरं ती जाऊन द्या. घागऱ्याचा टॉप कसा काय शिवला ती सांगा.
कोणाला शिवलाय ह्यो?
हे माझ्या भाचीला.
हे ह्याला मायरूला
हा
एकदम भारी शिवलाय बरं का.
हे हे बघा. अयो शिवन्या, इकडे ये दोन मिनिटं, दोनच मिनिटं ये.
आ कशाला ग?
अजून नाड्या बसवायच्यात लय हाय ह्याला ही कुटाणा झालं आता थोडं राहिलं या.
काय
ही घाल बरं.
घालायला होती.
<laughs> घाल गे, बघू दे असं का.
दाखवायचंय वरूनच घाल जाऊन द्या. बघा कसं म मस्त दिसतंय.
अजून माग बसवायचं ना त्याचं.
गुंड्या आणि ते त्याचं ते आपलं ते काय म्हणतात ब्लक बकलं बसवायच्यात
नाही, इथं नाड्या बसवायच्या तसल्या, अशा नाड्या ओवून तसली नाड्या असतात ना तसं.
असं का? हम्म. मस्त आहे मस्त. आवडला का नाही बाबा ना बहिणो? हा
बघू असं का
पुढं बघ, डिझाईन बी बसवली पुढं.
<laughs> झाल्या दाखव.
हा घागरा याच्यावरचा
ते काय घागर
शिव नाही व असं हे कर ना दाखवलं बाबा, घागरा तर लयच भारी शिवलाय राव. बघा आता भावा ना बहीण, हे जर दुकानात जर कपडे जर घ्यायचं जर म्हणलं तर भरपूर असं म्हणजे पैसे सांगतात. आणि बायको तर काय कुठल्या याच्यात मागच नाही म्हणायचं. कुठलं बी काय बनवाय सांगा, घागरा म्हणा, ब्लाऊज म्हणा,
आता मला झंपर शिवलेला.
पंजाबी ड्रेस म्हणा, काय बी म्हणा, जर ही काय म्हणजे काय कुठं कोर्स करायला नाही गेली नाही काय कुठं, पण परफेक्टमध्ये साडी बी मला वाटतं बनवली काय नाही
आता पप्पा मला जम्पर शिवलेला.
तुला होय. बघून तर नीट दाखव की. बघा आता हे म शिवण्याला ब्लाऊज शिवलाय एकदम भारी मस्तपैकी. कारण काय होतं इथं जर शाळेत
नाही, मी आहे ना माझ्या व्हिडिओ मध्ये पूर्ण ही असा घालूनच असा झाल्यावर घालूनच दाखवू.
झाले हां शाळेत काय होतं कार्यक्रम असतात ना, आणि मग त्यावेळेस असे कपडे नसतात आणि मग डायरेक्ट विकत आणावं लागतात दुकानातून कपड्याच्या, आणि त्यासाठी भरपूर असं पैसे घेतात, मरणाचे पैसे घेतात. पण आता बायकोने ह्या वेळेस काय केलं की घरीच बनवल्या ड्रेस.
आता ही साडी आहे.
तिथं साडी होय नको काढू तिथं तर
राहून दे, नको काढू.
पिया कसं काय शिवला ग बघ बरं.
हम्म, भारी बा आता शिवलंय का?
हा.
म्हणजे काय आहे ती?
ती हा.
म्हणजे मगाचा टॉप वणी का ती? इतकं बारकं?
मग टोप ती.
लय बारकं आहे.
बारका त्या ह्याच्यावर शिवला.
अरे मग त्याच्यावर त्या मापावच असतो ना.
आणि त्याला लेस टाक, त्याला लेस
मगाशी मोठा होता.
हा
टाक.
मगाशी मोठा होता.
हा, ती कुठं गेलं गड्या?
बाह्यांदा
ए, पिया लेस काढ बरं लेस ते ह्याच्यातले.
झालं वय
झालं आता, बस झालं बाय, लय हे झालं.
काय झालंय भावाना बहीण, आज लय दमून गेलो कामाने बरं का. आज काय जरा म्हणजे अयो
कोण कोणती काढू लेस?
खुर्चीवर बसलो,
चेन असते, चेन ह्याला लय भारी झालं.
ही आपलं हातन मनगटन तीन दुखायला लागला आज लय, म्हणजे कामाने त्रास झाला ना, गोण्या उचलू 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 जम झालो आज.
आणावं लागेल चेन एका.
म्हणलं आल्यावर कसं हे जरा गरम पाण्याने आंघोळ केल्याशिवाय काय अंग मोकळं होणार नाही. आणि आल्या आल्या जरा दुखत होतं जास्त हात, पण संध्याकाळी आपल्याला जरा त्याचं काय आता गोळ्या तर असते तर तुम्हाला माहिती, गोळ्या दाखवल्यात तुम्हाला. आपलं म्हणजे असं काही वेळ जर दाजीला असा त्रास जर झाला एखाद दिवस,
ये
तुमची
ती बी त्रास नाही होत बरं का, पण काय होतं गाडी जर कांद्याची गाडी आली ना, सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी गोण्या असतात, पन्नास पन्नास गोण्या असतात.
ही काय चांगली दिसत नाही.
आणि मग ते काय होतं एकट्यानेच जर गाडीतून जर खाली द्यायचं म्हणा ना, मग त्याची थापीची काढायची गोणी उभा करायची, वाढताना ओढत नाही तर अशा दाबून बसलेल्या असतात ना, अशा गाडीत आपटून आपटून असे कांद्याची गाडी फुल भरलेली असती लोडणी, आणि रस्त्याने जाताना कुठं खड्डे कुठं काय, त्या लोडणी काय होतं त्या गोण्या अशा दाबून बसलेल्या असतात, मग निघत नाहीत त्या.
इकडं बघ. नाही त्यांना.
आणि मग त्याच्यात असं हुकाने वाढताना आहे ना असं हात आहे ना यो, हाताला जास्त त्रास होतो ना मग वाढताना निघत नाहीत लवकर. मग एकट्यालाच काय वेळेस काय होतं की गडी म्हणजे गुंतले ना कामात बाकीच्या, मग दोघात आपलं तिघाला किंवा चौघाला मग गाडी खाली करावं लागते. मग एक जण वर, एक जण मधी आणि दोघ जण तिकडं पलीकडं, म्हणजे म्हणजे एक जण वरून द्यायची, एक जणांनी काट्यावर मांडायची गोणी आणि दोघा जणांनी खाली मारायच्या गोण्या टाकायच्या, थापीला टाकायच्या दोघ जण. मग ते काय होतं की मग एकटा वर मग माणसाला त्रास होतो, मधी माणूस असा तर त्याला त्रास होतो. आणि काय वेळेस खाली बी एकटा असतो, असं काय नाही, खाली आहे ना एकच माणूस असतो गोण्या टाकायला, डायरेक्ट थापीला बरोबर गोण्या टाकायच्या, दहाची थापी पंधराची थापी असे बरोबर गोण्या टाकावं लागतात तिथं. आणि मग ते गोण्या टाकताना बरोबर असे पडले नाही पाहिजे थापी.
पडली नाही पाहिजे थापी, अशा गोण्या टाकावं लागतात. मग ती काय होतं की त्रास होतो मग. त्याच्यामुळं आज जरा माझा हाताने दुखायला लागलाय, म्हणलं गोळी खावा लागेल. पण आता कसं आहे, जेवण केल्यावर गोळी खावा लागेल ना आताच थोडं पुढं. हम्म पिलू तर मगाशीच म्हणलं ते पप्पा जेवायचे का, म्हणलं हो हो थांबा जरा. आता काय होतं तिथं मस्त गेलं ना भावा ना बहिण तिथं आपलं कामावर की तिथं काय हॉटेलच आहे जवळ, आपल्याला भूक लागली कुठं काय झालं तर आपला चहा, कुठं काय दुसरं बिस्किट, काय वडापाव आपलं तिथं तिथं आपल्याला म्हणजे खाता येतं. काय म्हणजे सध्याच्याला खाण्यापिण्याची तिथं काय अडचण नाही भावना बहिणी. पण ज्या वेळेस जर लोड वाढला ना तिथं कांद्याच्या ज्या गाड्या आहेत ना त्याचा जर लोड वाढला, आवक वाढली, तर मग ह्याला सगळं टायमिंग मिळत नाही तिथं. सकाळी एकदा नाश्ता करून आला ना आठ साडेआठ वाजता नऊ वाजता, परत दिवसभर जेवायला सगळं टायमिंग मिळत नाही. शेजारी तिथं मग हॉटेल इथं तरी जायला जमत नाही. गाडीला गाडी गाडीला गाडी म्हणल्यावर काय जायला टायमिंग नाही मिळत ना. हं? आता मग आता येताना तिथं मी जरा कसं आहे भावना बिन चहा आणि आपलं बिस्किट खाऊन आलेलो आहे मी हॉटेलवर, कारण जाता करता येता करता इथं बराच टाइम जातो ना, दोन अडीच तास जातात तिथून निघायचं. मग निघता करता टाइम लागतोच ना आवरायला ही ती. आता आता जरी मी जरा लवकर येतोय तिथून, आता कसं आहे आता कांद्या गुलबा कांदा म्हणजे जरा थोडी आवक म्हणजे कमी झाला ना कांदा. आता आता गावरान कांदा चालू होईल ना, अजून टायमिंग आहे गावरान कांदा निघायला, पण निघल.
बिया एवढं मोठं ते कुठाय कापड आहे तिकडं. ती मगाच लांब
पण सध्याच्याला कसं आहे जरा थोडी आवक आता कांदा संपत आल्यामुळं, गुलब्या कांदा संपत आल्यामुळं जरा आवक जरा कमी आहे, त्याच्यामुळे लवकर येतोय दाजी.
एकदा आहे ना नाडी हे करायचं,
पण अजून एखाद्या महिन्याने दाजीला परत टायमिंग होणार यायला आणि आवक बी तिथं वाढणार आणि मग जेवायला बी टायमिंग मिळत नाही असं आहे. आता काय करायचं का पाहिजे
नाडी करायची आपलं ते हे करायच्यात नाडी.
कापायचं चाललेली हो. ही बी मायराला साडी घेतली का आपलं बहिणीला?
हम्म.
ते लय नाच चालला होता, साडी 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 पाहिजे मला, साडी पाहिजे. बारकाल्या पोरांना म्हणजे कसं आहे हवस लय.
बारकाल्या लेकरांचं लय असतं बाया.
हा त्यांना म्हणेन ती देवा घेऊनच द्यावं लागतं, नाही तर मग हा एखादा म्हणजे एखाद्या गोष्टीचा नाद घेतला ना की ते नाद कडलाच लावतात ती, असं गंमत आहे त्यांची. त्यांना काय कळतंय तेव्हा लहान लेकरांना, हं? ही मला पाहिजे म्हणलं की ती पाहिजे. मग तिथं कसं आहे, आई बाबाकडे त्यांना काय समजतं का त्या बाबाकडे बाबा पैसे नाही, पाणी नाही, कुठं काय नाही, तसलं काय त्यांना कळत नाही. मग काही करा पण आणून द्या, अशी गंमत असते ती. पण चला कसं आहे मग आपलं लहान लेकरू मग माणूस त्याची हवस करतच ना. मग चला बुवा काय मागितलं आपल्या लेकरांनी तरी, हं? म्हणून हवस मवस करतच माणूस. काय गो आहे ना तिकडे मी म्हणतो कर्ज पाणी करीन, अं, काय उचल घेईन, उसनं घेईन कोणाकडून, हा पण लेकरांची हवस मवस केल्याशिवाय बाप राहत नाही. तर तसं आता तुम्ही बघता आपल्याला तीन आहेत. हम्म आता बायकोचं तर जीवाचं रान चाललंय. आता दाजी बी जातोय सध्याच्याला कामाला, पण ह्यांना कमी पडून देत नाहीत ना आपण बी. शिक्षण पाण्यात म्हणा, पुढं कपडे त्यांना काय कमी जास्त, घरी खाण्यापिण्यात तुम्ही बघता आता सामान आपण एवढं आणतो, बिस्किट ही ती खायला प्यायला आपण ताल्या पिऊन भरपूर असं घेऊन येतो, विचार नाही करीत आपण ना. हम्म बरं चला जाऊ द्या भावांना बहिण, कसं आहे आता तुम्हाला बाय बाय करतो मी, जेवण करायचंय.